पुस्तकाचे आणि जीवनाचे व्याकरण अगदी सारखेच असते. जर का शब्दाची निवड चुकली तर वाक्य बिघडते आणि जर का माणसाची निवड चुकली तर जीवन बिघडते. वेळ आली आहे शांतीची, आला आहे प्रेमाचा सण. ज्यांनी जगाला शिकवले शांती आणि प्रेम, अशा भगवान बुद्धास माझे नमन. गौतम बुद्ध आपल्या शिष्याला सांगतात, जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्याची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांनी आपल्या माणसावर केलेले प्रेम गमावण्याची भीती वाटते म्हणून. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळकीप्रमाणे येतात आणि जातात, पण काही अशी असतात जी मनात जागा घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा अर्थ सांगतात, ओठावर हसू खुलवतात आणि अश्रूही पुसतात. गौतम बुद्ध आपल्या शिष्याला सांगतात, वेळ हा एखाद्या वाहत्या नदीसारखा असतो, कारण एकदा स्पर्श केलेल्या पाण्याला तुम्ही पुन्हा स्पर्श करू शकत नाही, कारण नदीच्या प्रवाहाबरोबर गेलेले पाणी कधी परत येत नाही. असेच वेळेचे पण आहे, एकदा गेलेली वेळ पुन्हा परत येत नाही. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद लुटा. गौतम बुद्ध आपल्या शिष्याला सांगतात, मानवांना असे वाटते की ते विचार करतात. जर एखादी व्यक्ती वाईट विचारांसह बोलते किंवा कार्य करते तर त्याला वेदना होतात. त्याचवेळी जर एखादी व्यक्ती शुद्ध कल्पनासह बोलते किंवा कार्य करते तर त्याला जीवनात आनंद मिळतो. कोणतेही कार्य करताना मिळणाऱ्या फळापेक्षा त्या प्रवासातील प्रत्येक क्षणाचा आनंद लुटा, कारण मिळण्याची प्रक्रिया ही संपुष्टात असण्याची प्रक्रिया असते. कुठेतरी पोहोचून यशबिंदूपाशी स्थिर होणे हा मृत्यूच असते. साक्षात अनुभवणे हे मात्र अक्षय अनंत असते. गौतम बुद्ध आपल्या शिष्याला सांगतात, भविष्याची स्वप्ने बघून सध्याच्या काळात अडकू नका. भूतकाळाची आठवण करून पश्चाताप करण्यापेक्षा वर्तमानात जगणे चांगले. आनंदी राहण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. गौतम बुद्ध म्हणतात की माणूस कितीही वाईटाने वाईट नाहीसे करू शकत नाही. हे संपवण्यासाठी माणसाला प्रेमाची मदत घ्यावी लागते. जगातील प्रत्येक मोठी गोष्ट प्रेमाने जिंकता येते. गौतम बुद्ध आपल्या शिष्याला सांगतात, जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. गौतम बुद्ध आपल्या शिष्याला सांगतात, देह सर्वांच्या सारखाच, फरक फक्त विचारांचा. या छोट्याशा आयुष्यात एवढे नाव कमवा की लोक तुमच्याकडे पर्यायी म्हणून नाही, एकमेव उपाय म्हणून पाहतील. गौतम बुद्ध आपल्या शिष्याला सांगतात, आयुष्याचा मार्ग निवडताना आई वडिलांचं मत नक्की घ्या, कारण जेवढं तुमचं वय नसतं तेवढा त्यांचा अनुभव असतो. जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झालात तर ती व्यक्ती मूर्ख आहे असे समजू नका. त्या व्यक्तीने तुमच्यावर तुमच्या लायकीपेक्षा जास्त विश्वास ठेवला आहे हे समजून घ्या. गौतम बुद्ध आपल्या शिष्याला सांगतात, रस्ता सुंदर असेल तर नक्की विचारा तो कोठे जातो, पण ध्येय सुंदर असेल तर मात्र रस्ता कसा आहे हे बघू नका, त्या रस्त्यावर चालत राहा.
बुद्धं शरणं गच्छामि.
याचा अर्थ काय? गरजवंताला मदत करणे, सर्वांच्या कल्याणाचे पाहणे, सर्वांबरोबर मिळून मिसळून राहणे, आपण निसर्गाचाच एक अंश असल्याचे भान ठेवणे, वृक्षवल्ली, भूमी, पाणी वगैरे नैसर्गिक साधनांचा वापर काळजीपूर्वक व आप्तभावनाने करणे हे या नीतिसूत्रातून समजते. बुद्धं शरणं गच्छामि.